नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे साबुदाण्याच्या सँडविच. त्याचबरोबर इथे आपण शेंगदाण्याची चटणी देखील बनवलेली आहे. तर साबुदाण्याच्या सँडविचसाठी लागणारं साहित्य इथे आपण बघून घेणार आहोत. एक वाटी साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता. मऊसर असा आपला साबुदाणा भिजून झालेला आहे. त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहे काही वाटीमध्ये शेंगदाणे, चवीनुसार मीठ, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 2 उकडलेले बटाटे. मिरच्या या लोंगी असल्यामुळे, जास्त तिखट असल्यामुळे आपण सगळ्या मिरच्या या चटणीमध्ये आणि साबुदाण्याच्या सँडविचमध्ये घालणार नाही आहेत. तर जेवढे आपल्याला लागतील त्या हिशोबानेच आपण इथे घालायचे आहेत. तर इथे मी ते 2 बटाटे असे मॅश करून घेतले, हाताने कुचकरून घेतलेत ते. मग मी आता ते मिश्रण साईडला ठेवते. अगोदर आपण शेंगदाणे हे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे तुम्ही कच्चे देखील टाकू शकता, पण कच्च्या शेंगदाण्याची चव आणि भाजलेल्या शेंगदाण्याची चव ही वेगळीच असते. तर चटणी देखील तुम्ही कच्च्या शेंगदाण्याची बनवू शकता जर तुम्हाला भाजायचे नसतील तर. पण माझ्याकडून मी सजेस्ट करेन की तुम्ही इथे भाजूनच शेंगदाण्याची चटणी ही बनवावी, त्याची चव एकदम भारी येते. तर इथे मी शेंगदाणे हे भाजायला घेतलेले आहेत. शेंगदाणे एकदम काळ पडतील असे शेकायचे नाही आहेत, व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे हे. आता इथे मी काही शेंगदाण्याची साल निघालेली आहे आणि काही शेंगदाण्याची साल ही तशीच आहे, तर काय हरकत नाही आहे. इथे मी 3 मिरच्या घेते आपल्या शेंगदाण्याची भरड करण्यासाठी. तर इथे आपल्याला शेंगदाणे हे जास्त बारीक करायचे नाही आहेत, थोडीशी जाडसर भरड राहू द्यायची आहे. तसे आपण दळून घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं मिश्रण या साबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. मागच्या वेळेस मी साबुदाण्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता. साबुदाण्याचे वडे हे एकदम मस्त असे छानसे बनून तयार झालेले होते आणि सगळ्यांचा प्रतिसाद देखील मला चांगला मिळाला होता. तर त्याच हिशोबाने मी ही रेसिपी इथे बनवत आहे. तर साबुदाण्याच्या वड्यात मी राजगिऱ्याचं पीठ ॲड केलेलं होतं. तर इथे कसल्याही पिठाचा वापर न करता आपण एकदम कुरकुरीत असा आणि मस्त असा करारा आपला सँडविच असा बनवून घेणार आहोत आपण इथे. तर हे सगळं साहित्य मी इथे मिक्स करून घेत आहे. चवीनुसार मीठ देखील मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर सगळं जिन्नस असं एकजीव व्हायला पाहिजे आणि व्यवस्थित असं हाताच्या सहाय्याने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी तोच मिक्सरचा जार घेतलेला आहे. तर जे आपले उरलेले शेंगदाणे होते त्याची इथे आपण चटणी बनवून घेणार आहोत. इथे मी एकच हिरवी मिरची घातलेली आहे, कारण आपल्या घरात लहान मुलं जर असतील तर आपण एकच हिरवी मिरची किंवा अर्धी हिरवी मिरची जरी घातली तरी चालते, कारण ती लोंगी मिरची आहे. आणि जर तुम्हाला मोठ्यांना खायचं आहे आणि जर तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर त्या हिशोबाने तुम्ही इथे मिरची जास्त कमी करू शकता. तर तुम्ही इथे लाल चटणी देखील घालू शकता. तर इथे चटणीसाठी आपल्याला जे उरलेले शेंगदाणे होते ते, एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि काही थोडंसं पाणी घालून आपण इथे ही चटणी बनवून घेतलेली आहे. आणि हा सँडविच देखील ट्राय करून बघा, कारण याच्यात आपण थोडंसं म्हणजे आपण नाममात्र असं तेल त्यात आपण घातलेलं आहे, त्याच्यात आपल्याला जास्त तेलची आवश्यकता नाही आहे. जसं आपण डीप फ्राय करतो त्या हिशोबाने इथे आपल्याला डीप फ्राय करायचं नाही आहे. तर सँडविच मेकर मी इथे घेतलेला आहे. तर त्याच्यात मी हे साबुदाण्याचा व्यवस्थित असा शेप देऊन घेत आहे सँडविचसारखा. व्यवस्थित आपलं हे मिश्रण असं पसरवून घ्यायचं आहे त्या सँडविच मेकरमध्ये. आपण असं दाबून दाबून व्यवस्थित असं मिक्स करू शकतो. तर एका वाटीमध्ये माझे असे दोन सँडविच मस्तपैकी टम्म असे फुगलेले सँडविच बनवून तयार झालेले होते. क्रिस्पी बनवून होतात आपले हे सँडविच साबुदाण्याचे. हा पदार्थ तुम्ही कोणत्याही उपवासाला खाऊ शकता, संकष्टी असो किंवा आपले नवरात्रीचे उपवास असो, तुमचा कोणताही वारचा उपवास असो, तुम्ही त्याला हा सँडविच बनवू शकता. साबुदाणे वडे तर आपण खातोच, पण एकदा जर आपण हा सँडविच साबुदाण्याच्या उपवासाचा सँडविच जर बनवून बघितला तर डीप फ्रायपेक्षा आपल्याला झिरो ऑइल असा सँडविच आपला बनवून तयार होतो, ज्याने आपल्या शरीरात फॅट वगैरे वाढण्यास मदत होत नाही आणि कॅलरीज देखील वाढत नाही. तर इथे मी लो फ्लेमवरती, अगदी लो फ्लेमवरती हा सँडविच असा भाजून घेणार आहे. मध्ये मध्ये आपल्याला बघत राहायचं आहे, आलटत पलटत राहायचं आहे. बघू शकता आपण किती मस्तपैकी असा शॅलो फ्रायसारखा असा कलर आलेला आहे, गोल्डनसारखा. तर असंच आपल्याला दुसरी बाजू देखील भाजून घ्यायची, शेकून घ्यायची इथे. तर कमी गॅसवरच आपण हा दुसरा भाग देखील शेकून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला इथे दोघं भाग हे शेकून घ्यायचे. तर मी अजून एकदा जो पहिला भाग आपला शेकलेला होता तो परत एकदा इथे शेकून घेणार आहे आणि मस्तपैकी आपला हा सँडविच बनून तयार होणार आहे. तर असा सँडविच तुम्ही घरी बनवून बघा आणि मला फीडबॅकमध्ये नक्की कळवा की कसा बनला आहे म्हणून तुमचा सँडविच. तर इथे मी गॅस ऑफ करून घेतलेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी हा सँडविच काढून घेणार आहे. बघू शकता आपण किती मस्तपैकी आपला हा सँडविच बनून तयार झालेला आहे. इथे मी आपल्याला चमच्याच्या सहाय्याने आवाज करून दाखवत आहे ते सँडविचचा, किती मस्तपैकी असा हा आवाज येत आहे, कुरकुरीत असा. तर इथे मी सँडविच हा कट करून घेत आहे. तर सुंदर असा आपला हा सँडविच बनून तयार झालेला आहे.
तुम्ही उपवासाला हा सँडविच नक्की बनवून बघा, नाहीतर इतर वेळेस तुम्ही हा सँडविच बनवला तरी उत्तमच आहे. आणि तुमचं सँडविच कसा बनला आहे म्हणून मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मागच्या वेळेस जसा साबुदाणा वड्यामध्ये मी राजगिराचं पीठ ॲड केलं होतं तसं देखील तुम्ही याच्यात ॲड करू शकता. पण मी इथे सँडविच थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, तर मी यात कसल्याही पिठाचा वापर केलेला नाही आहे, तुम्ही बघितलंच आहे प्रोसेसमध्ये. तर तुम्ही करू शकता वापर, पण नाही जरी केला तरी चालतंय. आणि शेंगदाण्याची चटणी तुम्ही खोबऱ्याची देखील करू शकता, पण इथे शेंगदाण्याची चटणी हाच बेस्ट ऑप्शन आहे. खोबऱ्याच्या चटणीमध्ये ती चव नाही येणार जी शेंगदाण्याच्या चटणीमध्ये येईल. तर याच्या जोडला आपण शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे, पण जर तुम्हाला ती नसेल जमत तर तुम्ही खोबऱ्याची देखील चटणी बनवू शकता. तर इथे आपण साबुदाण्याच्या सँडविचमध्ये ना जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर काहीच घातलेलं नाही आहे. तर अशाच पद्धतीच्या रेसिपीजसाठी आपण सुवर्णास किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.